छत्रपती संभाजीनगर शहरातील वाळूज येथे 44वे मराठवाडा साहित्य संमेलन रंगणार आहे. 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी वाळूज येथील विलासराव देशमुख साहित्यनगरी दगडोजीराव देशमुख महाविद्यालय बजाजनगर येथे हे संमेलन संपन्न होणार आहे. विजय शिक्षण प्रसारक मंडळ संचालित दगडोजीराव देशमुख महाविद्यालयातर्फे मराठवाडा साहित्य परिषदेच्या 44व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचं आयोजन वाळूज येथील विलासराव देशमुख साहित्यनगरी दगडोजीराव देशमुख महाविद्यालय बजाजनगर येथे 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये साहित्य रसिकांसाठी विविध साहित्यिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला साहित्य रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी केलं आहे.
44वावं मराठवाडा साहित्य संमेलन फेब्रुवारी महिन्याच्या 15 आणि 16 या तारखांना 2 दिवस विजय शिक्षण संस्थेच्या दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये दगडोजीराव देशमुख साहित्य नगरीत, विलासराव देशमुख साहित्य नगरीमध्ये हे साहित्य संमेलन होणार आहे. मराठवाडा साहित्य परिषदेची जी साहित्य संमेलन आहे, या साहित्य संमेलनाने कायमच समाजाचे जे प्रश्न आहेत त्या काळाशी सुसंगत अशा प्रकारचे या प्रश्नांवर चर्चा व्हावी अशा प्रकारची योजना बहुतेक आपल्या साहित्य संमेलनामध्ये केलेली आहे. 44 या साहित्य संमेलनामध्ये सुद्धा आजचं समाज वास्तव लक्षात घेऊन, समाजामधली खदखद लक्षात घेऊन तशा प्रकारच्या त्या प्रश्नांच्यावर चर्चा व्हावी या दृष्टीनं परिसंवादाच्या विषयांची योजना मराठवाडा साहित्य परिषदेनं आणि 44व्या साहित्य संमेलनाच्या स्वागत मंडळानं जाणीवपूर्वक केलेली आहे. या परिसंवादांच्या मध्ये बोलणारे वक्ते संबंधित विषयाचा अभ्यास असणारे असे असतील या दृष्टीनं काळजी घेण्याचा प्रयत्नसुद्धा मराठवाडा साहित्य परिषद आणि स्वागत मंडळ यांनी केलेला आहे. एखाद दुसरं नाव इकडे तिकडे असू शकतं, पण शक्यतोवर आपल्या विषयाशी आपल्या अभ्यासाचे प्रामाणिक असणारे असेच वक्ते या परिसंवादांमध्ये किंवा अशा वक्त्यांची या परिसंवादांमध्ये योजना केलेली आहे. मुद्दाम एका गोष्टीचा उल्लेख करतो की आजपर्यंत आपल्या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशातील लोकांच्यासाठी लिहिलेली, या राज्यघटनेवर नीटपणानं चर्चा व्हावी. आणि वेगळ्याच कारणासाठी सध्या राज्यघटना चर्चेत आलेली आहे. या चर्चेला एक वेगळी दिशा मिळावी आणि राज्यघटनेचं मर्म लोकांच्यापर्यंत पोचावं या उद्देशानं राज्यघटनेवर परिचर्चा, भारतीय राज्यघटनेवर परिचर्चा आयोजित करण्यात आलेली आणि राज्यघटनेशी संबंधित असलेले अभ्यासक त्यात निमंत्रित करण्यात आलेले. मुद्दा मी एकाचा उल्लेख करतो की राज्यघटनेचे अभ्यासक असलेले मराठवाड्यातले उस्मानाबादचे ॲडव्होकेट कुलकर्णी, राज कुलकर्णी यांना एरवी साहित्य जगताशी त्यांचा फारसा संबंध नसताना सुद्धा राज्यघटनेचे अभ्यासक म्हणून खास निमंत्रित केलेले आहे.